असं योगेश दादा, हो मी अकोल्याला राहते ना, अकोल्यामधून बोलत आहे तुमच्याबरोबर. अनवाळा काय म्हणता? अंगणवाडी शाळा नाही सुटली आणि अंगणवाडी शाळा सुटली नाही अजून? बर. दादा करा की सुपर चॅट. काय झाले, वहिनी साहेबांनी बँक खाते खाली केलं का? बहुतेक मला तसंच वाटू राहिलं. हा, वहिनी साहेबांना खातं खाली केलं आणि दादाचे कान उचलले वाटते थोडीशी वर. ताई तुमचे भाऊ कुठे राहतात? ओ माझा सक्का भाऊ का? माझा भाऊ माझ्या माहेरलाच राहते हो. ताई पाणी चहा झाला की नाही? हो, पाणी झालं आणि चहा झाला आणि सगळं झालं. मंगेश दादा काय करता तुम्ही? तर काही ब्रेडचा पुडा आणून दिला नाही. पाणी पिलं मग त्याच्यावर चहा पिलो. काय टाईम आहे बाळा अजून, भयंकर टाईम आहे अजून.
किती वाजले?
6:30 जावं लागते ना.
6:30? 6ले.
6:30ले, 6:30चा टाईम आहे.
6:30 ते 8:30.
हो. मी तर अंगणवाडीमध्ये शिकत आहे, दुपारी भात खातो. असं का BM दादा? हो मी पण, मी तर अंगणवाडीच्या पेक्षाही ते कोणची वाडी आहे माय बाई, ते कोणची असते रे?
कोणची?
बालवाडी. बालवाडी अंगणवाडीपेक्षा लहान असते बालवाडी, तर बालवाडीमध्ये शिकत होती हो मी. जय शिवराय, जय शिवराय सागर दादा, जय शिवराय. माणसानं माणुसकीत बोलायला पाहिजे. आपला लाईव्ह आहे ना, हा आपला लाईव्ह महाराष्ट्रातला आहे. महाराष्ट्रात आपले एकच राजा महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता, आणि त्यांचे बोध, त्यांचे विचार ध्यानात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे, सावित्रीबाई फुलेचे जरासे विचार चांगले ध्यानात राहू देत जा आणि अन्न खात जा. वाईट कमेंटवाल्यांसाठी सांगते मी, अन्न खाल्लं की चांगलीच कमेंट येते. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. हो, छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. Like done number 4, thank you. Like done number 4 केल्याबद्दल धन्यवाद भाऊ. ललिताताई नमस्कार. बोला ललिताताई, आपल्या संपतदादा बरोबर. संपतदादा डेली लाईव्हमध्ये असतात ललिताताई, आणि चांगल्याच कमेंट असतात कधी पण संपतदादाच्या. तुम्ही लय गोड बोलता. हा शिवाजी दादा, आपण लय गोड बोलतो, शब्दाला मुंगे लागतात, तुम्हाला तर माहीत आहे ना. आणि काय म्हणतात, ताई म्हणत नाही मी, ताई म्हणत नाही मी यूट्यूबवर फक्त प्रेम आणि भेटणे. ताई म्हणत नाही मी यूट्यूबवर प्रेम आणि एक काम कर बाबा, तू काही पैसे पाठवू शकत नाही काय नाही. तो बोलणंच तेवढं भारी राहते नीतीना. तो जाय बा घरी. माई जर जीवावर आली ना तर तुले इथले आणि दोन चार कोंबे असे सणासण की तू जेवढे अशी ना बत्तीशे अक्कीची अक्की बाहेर पडेल. नमस्कार ताई. हा नमस्कार म्हणून राहिले दादा आपले, नमस्कार करून राहिल्या ललिता ताई भाऊ तुम्हाला. संपत दादाले मी वसई विरार वरून बोलतो. हो का, तुम्ही वसईवरून बोलून राहिले योगेश दादा. नमस्कार योगेश दादा, बोला, धन्यवाद.
लाईव्हमध्ये आल्याबद्दल. ओ my हो, मेरे तो हाथ में आ गया ये तो कैमरे का स्टैंड, ऐसा कैसा हो गया ये, भयंकर काम हो गया अभी. एक मिनिट हा, यूट्यूब फॅमिली, मला स्टँड लावू द्या हो. तुम्ही कमेंट करत राहा, मी स्पीडनं वाचून घेते. एका मिनिटाच्या अंतर सगळ्याच्या कमेंट वाचून मोकळी होते. फक्त तुम्ही कमेंट करत राहा. आपल्याला कमेंट वाचायला काही टाईम नाही लागत म्हणा, बात वाचतो आपण कमेंट, कारण की आपण शाळेत होतो ना म्हणून. हाय हाय महादेव दादा, हाय हाय. बोला महादेव दादा, कशा? आणि काय म्हणतात संपत दादा, ताई तुमचा आवाज खूप छान, परंतु तुमचा चेहरा स्पष्ट दिसत नाही. दादा, रेंज प्रॉब्लेम आहे ना म्हणून. रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे संपत दादा आवाज येते पण चेहरा स्पष्ट दिसत नाही, त्यामुळेच. काय करू संपत दादा, मी कुठं गेली तरी रेंज प्रॉब्लेम माझ्या मागं आहे. काहीतरी उपाय सुचवा बरं तुम्ही सगळे मिळून, आपापला दिमाग लावा आणि लवकर उपाय सुचवा की रेंज प्रॉब्लेम नसली पाहिजे माझ्या लाईव्हला. काहीतरी नेटवर्कसाठी मला काहीतरी सुचवा सगळे मिळून. आधी चहा मग पाणी. हां, आधी चहा पेली मग त्याच्यावर पाणी पिऊन घेतलं जाय तिकडे. मटन बिर्याणी आहे आज, या जेवण करायला. अरे वा, धन्यवाद भाऊ, मटन बिर्याणीची दावत दिल्याबद्दल, आम्हाला आमंत्रण केल्याबद्दल thank you. Party आभारी आहे. लगेच येतो, लाईव्ह उद्या खतम, तुमच्या घरी हजर मटन बिर्याणी. ललिता तुला बापरे ललिता, ऐ नालायका, तुला माहीत आहे का रे?